जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या देशाचे नाव पोलिओग्रस्त देशाच्या यादीतून काढले आहे? 1 पाकिस्तान, 2 इराण, 3 भारत, 4 दक्षिण आफ्रिका. उत्तर भारत. 17व्या सार्क परिषदेचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? 1 बांगलादेश, 2 नेपाळ, 3 श्रीलंका, 4 मालदीव. उत्तर आहे मालदीव. dhanchand puraskar कशाकरिता दिला जातो? 1 हॉकीमध्ये उत्तम कामगिरी, 2 क्रीडा व खेळामध्ये अतुलनीय योगदान, 3 बॅडमिंटनमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी, 4 खेळामध्ये 3 वर्ष सातत्यपूर्ण कामगिरी. उत्तर आहे क्रीडा व खेळामध्ये अतुलनीय कामगिरी. आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणारी खालीलपैकी पहिली स्वयंसेवी संघटना कोणती? 1 आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस, 2 आंतरराष्ट्रीय कामगार संघटना, 3 जागतिक महिला संघटना, 4 जागतिक आरोग्य संघटना. उत्तर जागतिक आरोग्य संघटना. Tata udyog समूहाचे नवे प्रमुख कोण? 1 सायरस पालनजी मिस्त्री, 2 रतन टाटा, 3 जमशेदजी टाटा, 4 पालनजी मिस्त्री. उत्तर आहे सायरस पालनजी मिस्त्री. श्रीलंका आणि भारत यांच्या दरम्यान कोणती सामुद्रधुनी आहे? 1 पाल्क, 2 आदम, 3 मन्नार, 4 जाफना. उत्तर आहे पाल्क. खालीलपैकी कोणती नदी ही कर्नाटक आणि तामिळनाडू या दोन्ही राज्यात वाहते? 1 गोदावरी, 2 कृष्णा, 3 कावेरी, 4 वैनगंगा. उत्तर आहे कावेरी. exam warriers या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 1 Narendra Modi, 2 सत्या नडेला, 3 अब्दुल कलाम, 4 कमलेश पटेल. उत्तर आहे Narendra Modi. अकबरनामा या पुस्तकाचे लेखक कोण? 1 पृथ्वीराज, 2 मुल्ला दौंड, 3 अबुल फाजल, 4 धीरूज शहा.
उत्तर आहे अबुल फाजल. दक्षिण मध्य रेल्वे झोनचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? 1 तिरुपती, 2 चेन्नई, 3 हुबळी, 4 सिकंदराबाद. उत्तर हुबळी. पैका उठाव खालीलपैकी कोणत्या राज्यात झाला? 1 तामिळनाडू, 2 आसाम, 3 केरळ, 4 ओडिसा. उत्तर आहे ओडिसा. भारतीय संगीताचे मूळ हे खालीलपैकी कोणत्या वेदात आहे? 1 ऋग्वेद, 2 यजुर्वेद, 3 सामवेद, 4 अथर्ववेद. उत्तर आहे सामवेद. पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे नाव काय करण्यात आले आहे? 1 रत्नागिरी, 2 सिंधुदुर्ग, 3 रायगड, 4 सातारा. उत्तर आहे रायगड. रायगड जिल्ह्यातील कोणते अभयारण्य राज्यातील पहिले पक्षी अभयारण्य म्हणून ओळखले जाते? 1 किनवट, 2 नरनाळा, 3 किहीम, 4 कर्नाळा. उत्तर कर्नाळा. पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 हिंगोली, 2 नागपूर, 3 नाशिक, 4 जालना. उत्तर नागपूर. पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव कोण असतो? 1 उपसभापती, 2 सभापती, 3 गट विकास अधिकारी, 4 ग्रामसेवक. उत्तर गट विकास अधिकारी. भातसा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 नांदेड, 2 ठाणे, 3 कोल्हापूर, 4 रत्नागिरी. उत्तर आहे ठाणे. भारतामध्ये सर्वात जास्त सफरचंदाचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये घेतले जाते? 1 जम्मू काश्मीर, 2 उत्तराखंड, 3 हिमाचल प्रदेश, 4 आसाम. उत्तर आहे जम्मू काश्मीर.